हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर भरपूर दिवसानंतर मी माझं इव्हिनिंगचं रुटीन हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि हे रुटीन तुम्हाला कसं वाटलं ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. काल तर मिनी ब्लॉग शेअरच केलेला आहे, त्यालासुद्धा तुम्ही छान असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल thank you so much. आणि बऱ्याच ताईंचं काय होतं, जे मिनी ब्लॉग बघते ते फुल ब्लॉग बघत नाहीत आणि जे फुल ब्लॉग बघते ते मिनी ब्लॉग बघत नाहीत. त्यासाठी म्हटलं चला दोन्हींसाठी होऊन जाईल. साडेपाच वाजलेत आणि इथं मी आता स्की फ्रेश वगैरे झाली, आता स्किन केअर वगैरे करून घेते. आता हे रोजचं रूटीन आहे माझं, सकाळचं स्किन केअर आणि इव्हिनिंगच्या टायमिंगला स्किन केअर, दोन्ही स्किन केअर न चुकता करते. आता गावाकडे गेल्यामुळे थोडंसं स्किन केअरकडे स्किन केअरकडे दुर्लक्ष झाले, त्यामुळे थोडंसं चेहऱ्यावरती पिंपल्स वगैरे यायला सुरुवात झाली. नाही तर प्रॉपर अशी आपण स्किन केअर वगैरे केली, स्किनची काळजी घेतली तर स्किन खूप छान होते आणि डाएटसुद्धा खूप त्याला हे होते, महत्त्वाचे आहे स्किनसाठी सुद्धा. आपण डाएट वगैरे फॉलो केली व्यवस्थित तर आपोआप स्किनवरती ग्लो येतो. हे तुम्हाला आता प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल माझ्या. आणि माझा स्वतःचा अनुभव आहे, तीन ते चार महिने झाले, तीन तर महिने झालेच असतील की मी डाएट वगैरे करते आणि वजनसुद्धा कमी झालेलं आणि चेहऱ्यावरती सुद्धा खूप छान फरक पडलेला. पण आता गावावर गावाला गेलते ना तेव्हा आठ दिवस तरी माझ्या डाएटचं वगैरे काहीच पूर्ण वाट लागलेली, त्यामुळे चेहऱ्यावरती सुद्धा आता पिंपल्स वगैरे येतात. पण आता परत नंतर मी आता सुरुवात केलेली आहे डाएटला, कारण डाएट खरंच खूप महत्त्वाचे आहे. किती पण आपण आपण प्रोडक्ट महागा महागाईचे वापरू पण त्याचा काहीच उपयोग होत नाही. आपलं शरीरसुद्धा आतून तेवढंच चांगलं पाहिजे. पौष्टिक खाणं पिणं, साखर बंद किंवा तळलेले पदार्थ, मैद्याचे पदार्थ ह्या खाल्ल्यामुळे खरंच आपल्या चेहऱ्या चेहऱ्यावरती किंवा शरीरावरती खूप स वाईट परिणाम होते त्याचे. तर इथं मी आता स्किन केअर वगैरे करून घेतलेलं आहे. तर चला, स्किन केअर झाल्यानंतर खरंच खूप फ्रेश वाटतं आणि आता कामालासुद्धा एक उल्हास येतो आणि पटपट का घरातली कामेसुद्धा होते. तर अन्वी स्कूलमधून आलं ना, आम्ही दोघी असं निवांत असतो, कारण तिला दिवसभर तीन साडेतीन वाजते स्कूलमधून यायला. मग तिला वाटतं की मम्मीने आता खेळायला तर तिच्यासोबत कोण नाही, मग आम्ही दोघी मस्त असं थोड्या वेळ तिच्यासोबत मी टाईम स्पेंड करते. नंतर मग थोड्या वेळ ती झोपली तर मी सुद्धा थोड्या वेळ आराम करते आणि नंतर मग पाचच्या पुढे जे काही डेलीचं रुटीन आहे ते करत असते मी. तर आता इथं जे काही घरात पसारा केलता ते आवरत होते आणि अन्वीचं टिफिन वगैरे बॅगमधून काढून आता धुवायला घेते. आणि स्कूल ज्या दिवशी असेल ना त्या दिवशी एवढा काही घरात पसारा नसतो, पण ज्या दिवशी स्कूल सुट्टी असते स्कूलला तेव्हा एवढा पसारा असतो, पण असो आता तिला बाहेर तर खेळता जायला येतच नाही, कारण खेळायला पण जागा नाही बाहेर. आणि घरातच मग जे काही खेळेल ते मग तिला किती पसारा करायचे करून देते आणि नंतर मग एकदम इव्हिनिंगच्या टायमिंगला आवरत असते. तर आता इथलंसुद्धा मी आवरून घेतलं. आता किचनमध्ये जाते, आता ग्रीन टी बनवून घेते, कारण ग्रीन टी नाही म्हटलं तर मी आठ दिवस झालं तर आठ दिवस झालं मी पिले नाही. आणि गावाकडे कसं साख दुधाचा वगैरे चहा, त्यामुळे छान वाटतं प्यायला. त्यामुळे गावाकडे गेल्यानंतर मी चहा पिले आ आठ दिवस तरी चहा, त्यामुळे वजनात म्हणजे काही फरक पडला नाही, पण जी माझी जर्नी चालू होती ती थोड्यापुरती थांबलेली आहे. पण मी आता परत आजपासून सुरुवात केली सकाळपासून. तर इथं मी जे काही शेंगदाणे वगैरे भरणीतले संपलेले, साखर वगैरे ते भरून ठेवलं आणि मला किराणासुद्धा भरायचा आहे. पण जेव्हापासून आहे ना हे फ्लिपकार्टचं ग्लोसरी वगैरे भेटते ना, तेव्हापासून मी डीमार्टला गेलीच नाही, कारण हे ह्यामध्ये सुद्धा खूप स्वस्त स्वस्त म्हणजे जसं आपल्याला डीमार्टमध्ये डिस्काउंट भेटतो ना तसंच भेटतो. त्यामुळे जसं पाहिजे तसं मी मागवत असते आणि फ्री डिलेवरी असते, त्यामुळे काही चार्जेस वगैरे लागत नाहीत आपल्याला. तर त्यानंतर ग्रीन टी बनवून घेतली आणि इथं सोप्यावरचं वगैरे आवडते. तर बघू शकता एवढा काही पसारा घरामध्ये पडला नाही, कारण कसं होतं ती स्कूलमधून आली की थोडंसं दमलेली असते, मग जेवण वगैरे करते आणि नंतर मग लगेच एक एक तास तरी ती झोपून जाते, कारण सकाळचं पण लवकर उठावं लागतं आणि तिच्या स्कूलचं पण टायमिंग खूप आहे. घरातून साडेआठला निघालं की परत दुपारचं साडेतीन वाजता घरामध्ये येण्यासाठी, तर त्यामुळे ती खूप दमते, त्यामुळे खेळण्याच्या काही नादीच लागत नाही. आणि मग नंतर मग उठल्यानंतर मग थोडंफार खेळते आणि खेळून झालं की अभ्यास करते. तर मुलांचं पण एक असं रुटीन ठेवलं ना आपल्याला पण सोपं जातं आणि आणि त्यांना पण ओरडावं लागत नाही की अभ्यास करा, हे करा, ते करा. तर आता ग्रीन टीसुद्धा दोन मिनटं, आणि एका ताईंची कमेंट आली की कोणती ग्रीन टी वापरते म्हणून, तर लिप्टॉन ग्रीन टी वापरते मी. आणि जरी तुम्हाला ग्रीन टी वापरायची प्यायची नसेल तर तुम्ही फक्त चहापत्ती असते ना ती पाण्यामध्ये उकळून घेऊ शकता, तीसुद्धा चांगली आहे, फक्त त्यामध्ये दूध आणि साखर टाकायची नाही. तर हे दोन मिनटं मी पाण्यामध्ये तसं ठेवते आणि नंतर पिऊन घेते. तर आता चला सर्व झालेलं आहे. अन्वीलासुद्धा नाश्ता वगैरे करायला दिला, चिवडा बनवलेला, तिने ते चिवडा खाल्ला आणि मी आपलं ग्रीन टी पेली. आणि आता घर वगैरे झाडून घेते. नाही म्हटलं तर पावणे सहा झालेत आणि पावणे सहा ते सॉरी पावणे सहापासून मग घर क्लीन म्हणजे फक्त झाडून घ्यायचं, बाकीचं तर मी अगोदरच आवरलेलं आहे. आणि आता अन्वीचं चाललेलं आहे टी व्ही पाहायचं. सहा ते सातपर्यंत ती टी व्ही बघते आणि नंतर मग सात ते आठ किंवा कधी कधी नऊ पण वाजतात होमवर्क पूर्ण करायला, कधी जास्त असतो कधी कमी असतो त्यामुळे. आणि ती C B S E pattern ह्याला आहे ना, त्या बोर्डला आहे ना, त्यामुळे तिला होमवर्क जरा जास्तच असतो. त्यामुळे मी तिला बरोबर सातला होमवर्क करायला बस बसले की आठ नऊ वाजेपर्यंत होतो आणि तिचा एक टायमिंग ठरलेला आहे, ती बरोबर त्या टायमिंगला घेऊन बसतेच. आणि मुली जरा असते ते समजूतदार. तर इथं मी सर्व घर वगैरे क्लीन करून घेतलं. तर हे सर्व झाल्यानंतर तिला खेळायचं होतं आणि तिचा खेळ बघून खरंच मला खूप हसायला येत होतं आणि आपल्या लहानपणीच्या पण आठवणी काही हे होत होत्या, कारण आम्ही पण असंच स टीचर हे बनायचो आणि खाली तेव्हा तर खूप मुलं असायचे, पण गावाकडे पण इथं मुलं कसे एकटी पडतात आणि मग तिचं तेच चाललेलं. तुम्हाला पुढे आया तिचं बोलणं ऐकवेनच खरंच खूप खूप हसायला आलं मला. तर तिचं चाललेलं, ती टीचर बनलेली.
पेज नंबर थर्टी एट काढला सरांनी. आता आपल्याला हे वाचायचं. सगळ्यांना आवडतं ना? चला आता वाचा. The root have and Mia and फुलं अँड फुलं. हे बघ.
त्यानंतर मग दिवाबत्ती करून घेतली, कारण टाईम पण झालता. आणि एका ताईंची काल मिनी ब्लॉग मी शेअर केला ना इव्हिनिंगच्या रुटीनचा, तेव्हा एका ताईंनी कमेंट केली की कोणतं तेल वापरते दिव्यासाठी. तर दिव्यासाठी आहे ना म्हणतात की तिळाचं तेल, शेंगदाण्याचं तेल वापरावं, पण ते नाही मी वापरत आहे. फक्त आपल्याला स्पेशल असं दिव्यासाठी तेल येतं. आता ह्याच्यावरती दीप असं काहीतरी नाव आहे, माझ्याकडे काय माझ्या माझ्या <laughs> एवढं काही लक्षात नाही. दीप असं काहीतरी आहे, त्याचा कापूरसुद्धा भेटतो आणि तेलसुद्धा भेटतं, पण आता एवढं प्रॉप व्यवस्थित असं नाव काय माझ्या लक्षात येईना, पण ते तेलच मी वापरते आणि बॉटलमध्ये येतं, त्यामुळे ते ओतायला वगैरे सोपं पडतं. तर आता झालेली आहे दिवाबत्ती करून आणि आता टाईमसुद्धा झालेला आहे आणि अन्वीला अभ्यासाला बसवायचा. तर आता हे तर मी अन्वीला अभ्यासाला बसवलेला आहे. आणि ह्या कार्पेटबद्दल एका ताईंनी कमेंट केली की हे फरशीवर वरून घसरतं का, तर हो घसरते, पण मी काय केलेलं आहे माहिती आहे का, जे आपले सोफ्याचे प हे आहेत ना, काय म्हणतात पाय, त्याच्या खाली ते थोडं थोडं लावलेलं आहे आणि त्यामुळे ते कार्पेट व्यवस्थित असं जेवढं पाहिजे तेवढं बसले आणि ते सरकत वगैरे नाही. आता फक्त झाडू वगैरे मारताना ते उचलावं लागतं आणि ते जरा जड आहे, फक्त तेवढाच प्रॉब्लेम होते झाडू वगैरे मारताना. पण मी काय करते, सकाळचं सर्व घर क्लीन वगैरे करताना घर वगैरे पुसताना ते उचलत असते. संध्याकाळचं काही एवढं हे उचलत नाही आणि एवढा काही कचरा पण होत नाही. फक्त जेव्हा मी फरशी पुसते ना तेव्हा ते उचलून पुसत असते. आणि क्वालिटी म्हटलं तर खरंच खूप छान आहे. तर जरी तुम्हाला ह्याची लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथून तुम्ही घेऊ शकता. आणि जो मी टॉप वेअर केलेला आहे त्याचीसुद्धा लिंक मी देईन, जरी तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर अन्वीचा होमवर्क घेत घेत मी भाजी वगैरे निवडायची असले ते निवडून ठेवते, दूध वगैरे गरम करून ठेवते. सकाळचं दूध काही गर म्हणजे घेत नाही, फक्त संध्याकाळचं दूध आणते. आणि संध्याकाळचं कसं व्यवस्थित असं हे होतं, उकळलं जातं, थोड्या वेळ साय वगैरे येण्यासाठी मग ठेवता येतं. आणि संध्याकाळचं काही एवढं काम नसतं, त्यामुळे निवांत असं चाललेलं चालतं. तर त्यानंतर मग अन्वीचा होमवर्क झाला, आठ वाजेपर्यंत होतो. पाणी वगैरे भरून झालं की मग मी निवांत असं स्वयंपाकाला लागते. आणि आता ह्या आठ दिवसात काय मी लवकर जेवत नाही, पण आता सुरुवात करणार आहे लवकर जेवायची, कारण नंतर परत अजून माझं वजन वाढेल त्यासाठी. तर त्यामुळे आठ नऊ वाजेपर्यंत, नऊ साडेनऊ वाजेपर्यंत स्वयंपाक होतो, तिथून मग जेवायला थोडासा लेट होतो. तर असं असतं माझं रुटीन. आता नाईटचं रुटीन काय मी तुमच्यासोबत शेअर केले नाही, फक्त इव्हनिंगच्या टायमिंगचं रुटीन शेअर केलेलं आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय. जरी तुम्हाला पाहायचं असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा, तर तो सुद्धा व्हिडिओ मी बनवेन. तर चला, अन्वीचा पण होमवर्क आता होत आलेला आहे आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.